नमस्ते यूट्यूब फॅमिली, मी आलो बघा आई बाबाला भेटायला माझ्या बाबाच्या शेतात. माळ आहे, माळ आहे बघा, तिथं गाडी उभा केली. थोडं वर आले बघा, आता थोडं चालावं लागतं इथं. तर भगा झाला माळ आता. हे बघा झाडं झुडपं, हे बघा तिकडे गाव आहे. आज वेगळंच वातावरण आहे, धुवारी धुवारी, दुःख दुःख. गाव पण दिसना गेलं बघा, हे तिकडे गाव आहे. भगा झाला माळ. याच्या अगोदर आले होते तेव्हा छान हिरवागार होता. हे बघा आमच्या बाबाला भेटायला जायची वाट बघा कशी आहे. माझे आई बाबा आहेत बघा, कसे गोटे आहेत. आमच्या बाबाचं शेत आहे तिथं. मेला मोत्या परवाच्या दिवशी मेला. अये राजा, काय झालं रे मोत्याला? ए उठकी, मोत्या मेल्यामुळे नाराज हास? हा नाही तर मला तिथं घ्यायला येत गेला तू. माय मी परवाच्या दिवशी 2-4 दिवस झाला व्हिडिओ टाकलो दोघाचा मी. राजा मोत्या मला ने सोडायला येऊ लागली. होय रे, काय झालं? मोत्या मेल्यामुळे तू नाराज हास? उठना बी झालं ग माय कुत्रं. होय राजा, अरे बापरे. बघा आताच आताच टेकल्या, हातपाय धुतल्या बघा. आणि बाबा मले माई गेली मले धुवायला लवणीला. आता माईचा शोध काढत चालल्या बघा. बघा कशी वाट आहे, आमची माई गेली धुवायला. हे बघा, चला मग माईकडे जाऊया आमच्या. धुणं धुवाय गेली म्हणा. हे बघा माळ, हे बघा इकडे शेतात. ये ये आलीस बरं, ह्या लावून बघायला आल्या. हां आणि टोपलं धरतो. पाणी आहे की लवणीला? चला तर मग मंडळी, चला लवण बघून येऊ लवणीला किती पाणी. आ नको नको, आता येतं आम्ही थांबणार तिथं. पाणी बघायचं आहे लवणीला किती आहे. इकडं बिबट्या फिबट्याचं तेवढी काय भीती नाही. आलाय असं म्हणतात, पण नेला तर नेला, आला तर. गोटे हे बघा, आले बघा.
आम्ही फोटो काढू.
हे बघा, इथं आमची आई धुणं धुवून गेली बघा. थोडं पाणी आहे, लई काय नाही दाखवतो तुम्हाला.
जाय ना, जाऊ दे.
इतकेच पाण्यात धुतली की?
तिथं.
हे बघा लवण, हे होय बघा लवण. हे बघा, सगळीकडे माळ आहे बघा, जंगल झाडं कसे आहेत बघा. आता याच्यातून जर बिबट्याचा आला, काय खरं नाही मग. ये बाय. ये इकडे ये. शेवाळा आला पाण्याला, गोटीला. हे बघा गोटे. आ नाही नाही, इथं हा, हे बाई इथं धुतली धुणं. खाली शेवाळा आला पाण्याला, वरचं वरचं आदर टोपल्यात घेऊन धुवून गेली. कोणाकोणाला आवडते अशा जागी? मला तर लई आवडते अशा जंगलामध्ये गोटी, झाडं झुडपं बघायला मला खूप आवडते. म्हणूनच आम्ही, माझ्या लेकराला पण आवडते, म्हणूनच आम्ही आले. माय धुणं धुवाय गेली म्हणलं की आलं आलं की हातपाय धुवून आले बघा. आ फोटो काढू बरं. चला मग आता फोटो फिटो काढले, थोडे व्हिडिओ केले. चला जाऊत मग आता. आई गेली धुणं वाळू घालायला घरी. बघा कसले जंगल आहे बघा, कसे झाडं झुडपं आहेत बघा. माळातली झोपडी. ते टोपलं घे बाय. नाही नाही, त्या गवताना होतेच हिंगे. हे गवत ड्रेसला वरकांडीत तेच बाई हिंगे. हे असं वाजगण गवत ड्रेसचे निघतात चिंदडे चिंदडेच. माळात ड्रेस जाळीचे घालायचंच ना. या झाडाची ओळख आहे का तुम्हाला? हे काराचं झाड म्हणतात आणि हे लोखंडीचं झाड. आणि हे हे बघा, हे कोळणीला कसं फुल आलं बघा, फळं लागलीत हे कोळणीला. सागाच्या झाडाचे सगळे पानझड खायली. माळातला रस्ता. हे बघा कसले गोटे आहेत. मोठमोठे गोटे. हे बघा. तिकडे महादेवाचं मंदिर आहे. चला मग, आल्या घरी आता. बाय.